नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून मुंबई, पुणे, सांगली, सोलापूरसह मराठवाडा परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर वाढण्याचा इशारा दिलाय. विशेषतः मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांसाठी रविवार दरम्यान अतिमुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यासह राज्यातील अनेक ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मध्यरात्रीपासून नांदेड, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, गोंदिया, सोलापूरसह अनेक जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून नदी नाल्यांचा प्रवाह प्रचंड वाढला आहे. अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आले असून काही ठिकाणी सखल भाग जलमय झाले आहेत. धाराशिव, बीड आणि गोंदियात पिकांचे मोठे नुकसान झाले असून नांदेडसह अनेक जिल्ह्यांमध्ये शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान खात्याने आज आणि उद्या मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला असून अधूनमधून पावसाचा जोर वाढत आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर अनेक सखल भागात पाणी साचण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे कल्याणवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणाऱ्या आणि जाणाऱ्या गाड्या 5 ते 10 मिनिटे उशिराने धावत आहेत. कल्याण मार्गावर वाहतूक उशिराने सुरू असल्याने प्रवाशांना फटका बसला आहे. भाजपा आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरासाठी मुंबई महापालिकेकडून होणाऱ्या पाणी पुरवठ्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी विचारले की हा पुरवठा काही कारणास्तव बंद होणार आहे का आणि ठाण्याला अधिक पाणी मिळणार का? या प्रश्नावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण देत सांगितले की मुंबई महापालिकेशी चर्चा झाली असून ठाण्याचा पाणी पुरवठा खंडित होणार नाही अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली आहे. नितेश राणे यांनी I love महादेवची पोस्ट केली होती. यावर नितेश राणे म्हणाले, ही भूमी महादेवाची आहे. आपल्या प्रत्येकाच्या श्वासात महादेव आहेत. हिंदू राष्ट्रात I love Mahadev लिहिणार नाही तर अजून काय लिहिणार? M for Maharashtra, M for Mahadev, M for Mumbai सरळ स्पष्ट आहे. आमच्या हिंदू राष्ट्रात I love Mahadev चालणार. मी पाकिस्तान, इस्लामाबाद, कराचीमध्ये बसून I love Mahadev लिहिलेलं नाही. मी आमच्या भारतात, हिंदू राष्ट्रात, हिंदुत्ववादी विचारांच्या महाराष्ट्रात बसून I love Mahadev लिहिलंय, त्यात काही चुकीचं नाही असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षणाचा लढा आणि संघर्ष अद्यापही सुरूच आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नयेत म्हणून ओबीसी नेतेही मैदानात उतरले आहेत. नुकतेच बीडमध्येही एका युवकाने ओबीसी आरक्षण संपण्याच्या भीतीने जीवन संपवल्यानंतर ओबीसी नेते ChhaganBhujbal यांनी भावनिक पोस्ट करत ओबीसी बांधवांना आवाहन केलं आहे. ओबीसी बांधवांनो, आत्महत्येच्या वाटेला जाऊ नका. आरक्षण वाचवण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय असं ChhaganBhujbal यांनी म्हटलं आहे.
राज्यातील MaziLadkiBahini योजनेतील पात्र लाभार्थ्यांना आता आर्थिक मदत मिळण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने या बहिणींसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना कर्ज मिळण्यास काही निकष आणि KYC प्रक्रियेला सामोरे जावे लागेल, पण ही प्रक्रिया पार पडल्यावर त्यांना आर्थिक स्वावलंबनासाठी संधी मिळणार आहे. मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागात योजनेची अंमलबजावणी सुरू आहे, तर लवकरच ई सुविधा संपूर्ण राज्यातही लागू केली जाणार आहे. टीम इंडियाने आशिया कप स्पर्धेतील सुपर 4 फेरीतील अंतिम सामन्यात सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेवर मात केली आहे. टीम इंडियाने श्रीलंकेसमोर 203 धावांचं आव्हान ठेवलं होतं. श्रीलंकेला प्रत्युत्तरात 20 ओव्हरमध्ये 202 धावा करता आल्या, त्यामुळे सामना बरोबरीत राहिला. टीम इंडियाने त्यानंतर श्रीलंकेला सुपर ओव्हरमध्ये 2 धावांवर 2 झटके देत ऑल आउट केलं. टीम इंडियाने त्यानंतर 3 धावांचं आव्हान हे पहिल्याच बॉलवर पूर्ण केलं. यासह भारताने एकूण आणि सलग 6वा विजय मिळवला. आता रविवारी भारत आणि पाकिस्तान संघात अंतिम सामना होणार आहे. कालच्या भारत विरुद्ध श्रीलंका सामन्यानंतर मैदानावर एक असा क्षण घडला ज्याने लाखो क्रिकेट प्रेमींच्या हृदयाला स्पर्श केला. श्रीलंकेचा तरुण गोलंदाज DunithWellalage भारतीय फलंदाज SuryakumarYadav समोर आला. सूर्यकुमारने त्याला एका मोठ्या भावासारखे प्रेमाने मिठी मारली आणि दिलासा दिला. एका हृदयद्रावक घटनेमुळे उमटलेली खरी माणुसकी होती. 18 सप्टेंबर रोजी अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यात अफगाण फलंदाज मोहम्मद नबीने वेल्लालागेच्या एका षटकात सलग 5 षटकार मारले. हे दृश्य त्यांच्या वडिलांनी घरी टीव्हीवर पाहिले आणि हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे त्यांचे निधन झाले. ही बातमी अनेकांच्या मनाला चटका लावणारी ठरली. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषदमध्ये देशभरातील डिजिटल प्रशासन व तंत्रज्ञान वापरामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शासकीय संस्थानांचा गौरव करण्यात आला. या परिषदेमध्ये देशभरातील 3 लाखांहून अधिक ग्रामपंचायतींमधून निवड होऊन बुलढाण्याचे सुपुत्र आणि सध्या सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी IAS Vishal Savita Tejrao Narwade यांनी सर्वोच्च क्रमांक पटकावत राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कार आपल्या नावे केला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.